प्रत्येक जिल्हाध्यक्षकांना आता चारचाकी गाड्या देणार आहेत आणि त्याचं आता टेस्ट ड्रायव्हिंग सुद्धा करण्यासाठी बोलवलं आहे.
असं आहे की प्रत्येकाला गाडीला बांधून ठेवायचं म्हणजे पळून जाणार नाही. पळणाऱ्यांची भीती खूप आहे ना, कधी काय होईल सांगता येत नाही. निवडणुका जाहीर तर होऊ द्या, मग बघा पळापळ.
महिंद्रा कंपनीच्या चाळीसहून अधिक गाड्या ते घेणार.
ते काय चाळीस नाही चारशे घेतील. कालांतराने त्यांनी प्रत्येक आमदाराला पण गाडी देणार आहेत आणि गाडीवर बरोबर दोन माणसं पण देणार, ड्रायव्हर पण देणार आहेत. नजर ठेवावी लागेल ना, निवडणुका जाहीर झाल्यावर कोणी पळून जायला नको कुठे.
सर, येणाऱ्या नवीन वर्षात जरांगे पाटील येणार आहेत मुंबईत आझाद मैदानावर आणि त्यासाठी त्यांनी सांगितलं की मुंबईमध्ये यायची आम्हाला हौस नाही, आम्हाला गोळ्या घातल्या तरी पण चालेल, आम्हाला आरक्षण पाहिजे.
हम्म, चालेल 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 हां.
आरक्षण देणार होतं ना हे सरकार चोवीस तारखेपर्यंत. मला कशाला प्रश्न विचारतायत? ज्यांनी सांगितलेलं आरक्षण देऊ त्यांना प्रश्न विचारा ना.
सरकार कुठं घोंगडं भिजवत ठेवतंय का आरक्षणच्या नावाने? आरक्षण आरक्षणच्या नावाने घोंगडं भिजवत.
आरक्षण मिळणारच नाही हे माहीत असून सुद्धा सरकार खेळ खेळत होतं. आणि आम्ही म्हणजे मी तरी निदान स्पष्टपणाने बोलत होतो की होणारं काम नाही, हे दिल्लीतच जाऊन होईल. आणि हे समाजाशी खेळत होते, कधी ओबीसी समाजाशी खेळत होते, कधी मराठा समाजाशी खेळत होते. पण समाजाशी खेळून समाजाला अस्वस्थ करून आपल्या बाजूला ठेवता येईल का हा प्रयत्न सत्ताधारी करतायत आणि करतच राहतील.
ओके.